ओके, माझं नाव अजित अशोकराव कोल्हे. बडोदा बँकमध्ये बँकेच्या कामासाठी मी गेलो होतो. गाडी बडोदा बँकेच्या समोर मी पार्क केली तेव्हा
नारायणगाव येथील बँक ऑफ बडोदा येथे पैसे डिपॉझिट करून घरी निघालेल्या अजित अशोकराव कोल्हे या चारचाकी चालकाला तुमच्या गाडीची हवा कमी आहे असे सांगून गाडीतील बॅग घेऊन दुचाकीवर पळून जाणाऱ्या दोघांनी चित्रपटात शोभेल असा प्रकार करून चोरी केल्याचा प्रकार नारायणगाव येथे आज दुपारी 4:30 ते 5 वाजण्याच्या दरम्यान घडला. अजित कोल्हे व त्यांची आई शशिकला कोल्हे या टायरची हवा चेक करण्यासाठी येथील गोविंद प्लाझा इमारतीसमोर कोराळे सर्व्हिस स्टेशन येथे आले असता तेथे दुचाकीवर दोघेजण अज्ञात चोरटे येऊन त्यांनी कोल्हे यांच्या मागच्या सीटवर असलेली कार्यालयीन कामकाजाची बॅग पळवून नेली. या बॅगेत त्यांनी बँकेचे कागदपत्र, पैशाचे पाकिट ठेवले होते. ही घटना आशिष वसंत खैरे उर्फ टप्या यांनी पाहिल्यानंतर त्यांनी आरडाओरड केला. त्यानंतर लगेचच चोरट्यांचा पाठलाग अभिजित कोराळे व त्यांच्या मित्रांनी केला असता चोरटे पसार होण्यास सफल झाले. घटनास्थळी नारायणगाव पोलिसांचे कर्मचारी तात्काळ दाखल झाले. परिसरातील CCTV फुटेजवरून या चोरीचा तपास करण्यात येईल असे पोलिसांनी सांगितले. याबाबत स्वतः अजित कोल्हे यांनी घडलेली हकीकत सांगितली आहे. नेमकी कशी चोरी झाली, किती रक्कम गेली याबाबतचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे झंझावात न्यूजने, ते पाहूयात.
अहो, मी ते पिकअपचा टायर खुलतो होतो.
हां हां
एक जण गाडी उतरला मोटरसायकलवरून आणि गाडीचे बॅग गाडी दरवाजामधून हात घातला आतमध्ये, बॅग काढली, पण मला माहीत नाही आता नक्की प्रॉब्लेम काय. जाऊ लोक ओरडले का तेव्हा बघितलं मी की त्याने की पैशाची बॅग चोरली गेली. नंतर पकडायचा प्रयत्न केला पण ती तोपर्यंत फरक झाली.
मग ते इथपर्यंत आले ते का?
हा, इथं मी ते टायर खुलतो गाडीचं तर.
किती जण होते?
एकटाच जण, एकच होता.
नाही नाही, म्हणजे गाडी चालवणारा तोच होता का?
नाही नाही, गाडी चालवणारा दुसरा होता.
अच्छा.
आणि गाडीच्या मागून उतरला तो, बॅग घेतली तो डायरेक्ट असं नेऊन गेला.
कुठल्या बाजूला गेला?
इकडे गावाच्या साईडला गेला.
पुण्याच्या साईडला?
हा, पुणे साईडला.
किती वाजता झालं साधारण हे?
आता 10 मिनिटं झाली. 20 मिनिटं झाली. नाही, 25.
437चे 4:38च्या टायमिंगला शॉर्ट झालाय. मी इथूनच पास होऊन गेलो.
हां.
सभापती कॉर्नरला त्यांनी गाडी असं स्पीड होतं, खूप स्पीड.
लय स्पीड गाडी,
आणि तसाच तो पोलीस स्टेशन मार्गे डायरेक्ट मंचर मार्गे निघालेला आहे.
कुठली गाडी असेल गाडी?
युनिकॉर्न गाडी
गाडी.
नंबर वगैरे काय?
नंबर नाही पाहिला, आता आयडियाच नाही आली. मी कुठं होतो?
काय माहिती नाही.
ओके, माझं नाव अजित अशोकराव कोल्हे. बडोदा बँकमध्ये बँकेच्या कामासाठी मी गेलो होतो. गाडी बडोदा बँकेच्या समोर मी पार्क केली. तेव्हा माझं बँकेचं काम संपलं, मी बाहेर आलो तेव्हा कोणीतरी वाल, गाडीचा वाल, मागच्या चाकाचा वाल खराब केला.
अच्छा.
मी चौकात आलो, एका माणसाने मला सांगितलं मागच्या चाकामध्ये हवा नाही आहे बघा.
मग मी तसंच मग ती गाडी इथं आपलं पंक्चरच्या दुकानात जाऊन तिथं हवा भरली. त्यावेळेस मला कळलं की वाल गेला आहे. मग ते वाल बसवण्यासाठी मी इथं आलो.
ओके.
आणि इथं ती गाडी चाक गाडीच्या खिडकी थोडी खाली होती आणि मी दुकानदाराबरोबर बोलत होतो. तेवढ्यात दोघं जण आले आणि खिडकीतून माझी बॅग काढून घेतली आणि पळून गेले. आईने थोडा पाठलाग केला. मी रोडपर्यंत आलो, मला दिसलंच नाही आणि तेवढं ते दोघं जण पसार झाले.
किती अमाऊंट होती साधारण?
माझी त्याच्यामध्ये वॉलेट होतं, पर्स होती. त्यामध्ये एकंदर 5,000पर्यंत अमाऊंट होती. माझं त्याच्यामध्ये PAN card, Aadhaar card, voter ID वगैरे होते आणि बँकेचे डॉक्युमेंट होते.
ओके. बाकी तुम्ही बँक ऑफ बडोदामधून कॅश काढली होती का?
नाही, कॅश नव्हती.
अच्छा.
ते त्याच्यामध्ये FDचा पेपर होता.
ओके.
Fix deposit.
Cash फक्त तुमच्या वॉलेटमध्ये होते तेवढे गेले, जास्त गेले नाही. आणि लोक म्हणतात की 10 लाख रुपये होते, 5 लाख रुपये होते, असं काय?
नाही, ते FDचा पेपर होता.
अच्छा, ओके.
ते अमाऊंट नव्हती.
अमाऊंट थोडीच गेली तुमची.
अमाऊंट 5.
तुम्ही ज्यांनी पळून नेलं तुमचे हे बॅग, त्याला पाहिले का?
नाही, मला दिसलंच नाही.
मी पाहिलं ना त्याला, मी पाहिलं. लंगडत लंगडत गेला तो, त्याला चालता पण येत नाहीये, थोडं लंगडतोय तो.
बरं, मग डायरेक्ट तुम्हाला सांगितले हवा नाही आहे आणि मग तो येऊन का कसं झालं प्रकार ते?
मला वाटतं ज्याने मला सांगितलं ना तुमच्या गाडीमध्ये हवा नाही आहे, आपलं खडोद रोडचा चौक, आपलं ST स्टँडच्या तिथं, तोच माणूस आमचा पाठलाग करत असेल.
हां हां
बहुतेक तो बँकेपासून तर इथपर्यंत तो पाठलाग केला त्याने आणि इथं आल्यावर त्याने बघितलं खिडकी मोकळी आहे, तेवढं त्याने बॅग काढली आणि पळाला.
ठीक आहे सर.
साहेब, यांचं आहे ना, मावशी म्हणतात बँकेत सुद्धा तो आम्हाला दिसला होता.
हां हां
बँकेपासून यांच्या सगळे येतो.
बरं बरं, म्हणजे तो पाळत ठेवली होती त्यांनी.
100% पाळत ठेवूनच हा कार्यक्रम झालेला आहे, बरोबर आहे साहेब?
ठीक आहे, फुटेज चेक केलं पाहिजे.
पोलीस स्टेशन वगैरे.
CCTV फुटेजमध्ये.
बडोदामध्ये फुटेज चेक करा तिथे आपल्या स्टँडवरचे.
नाही, तो ॲक्च्युली तो बँकेमध्ये आलाही नसेल कदाचित. तो बाहेरून त्याने पार ठेवली, बँकेतून बाहेर आलो, त्याला कळलं, त्याने तो बाहेर बसून त्याने
पोलीस यांना कंप्लेंट केली आहे?
पोलीस स्टेशन कंप्लीट केली.
इथे पोलीस आलेले आहे ना?
हा, 112ला आम्ही फोन केला. मी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये जाऊन आलो.
ओके.
आणि त्यांना पण घेऊन आलो. दोघं जण होते.
आहे तिथे.
हा.
चालले ते.
हो.
भाऊ.
ते आम्ही चेक करतो. टायमिंग वगैरे आम्ही घेतले आता.